नमस्कार, मी डॉक्टर विलास कळेकर. मी MD homeopath असून गेले 29 वर्ष होमिओपॅथिक प्रॅक्टिस करीत असून वेगवेगळ्या प्रकारचे हजारो पेशंट होमिओपॅथिक औषधाने बरे केलेले आहेत. तर आपल्यासमोर एक छोटासा व्हिडिओ घेऊन मी येत असून होमिओपॅथीबद्दल गैरसमज जो आपल्या सर्वांच्या तोंडून जो येतो तो होमिओपॅथिक औषधांचा गुण वेळाने येतो. असे अनेक प्रकारेचे पेशंट त्याचे व्हिडिओ बनवता आले असते, पण काही लोकांच्या आग्रहाखातीर हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण होमिओपॅथी किती जलद गतीने किंवा कमी वेळेमध्ये कसं काम करते त्याबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ आपल्यासमोर मांडत असून आपण सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा. तसेच होमिओपॅथीबद्दलचे कोणत्याही प्रकारचे समज गैरसमज काय असतील ते आपण मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या फोनद्वारे सुद्धा आपण कधीही विचारू शकता किंवा एखादी समस्या आपण व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्या माध्यमातून मांडली तर मी त्याच्यावर एखादा छोटासा व्हिडिओ बनवून आपली समस्या ह्या व्हिडिओमधून मी दूर करायचा प्रयत्न करेन. आपल्याला लक्षात येईल हा छोटासा व्हिडिओ पाहिल्यानंतर की कसे होमिओपॅथिक औषधांचं कार्य किंवा अचूकप्रमाणे जर का औषधोपचार केले तर किती सहजतेने आणि लवकरात लवकर आजार बरा करता येतो. आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष पाटील, हसूर खुर्द.
बरं, कशासाठी आलाय तुम्ही?
म्हणजे मूतखड्याचा त्रास चालू आहे, 8-10 दिवस झाले.
बर.
ते निपाणीला वगैरे धावलं, झाडपाल्याचे वगैरे औषध घेतलं, गोळ्या वगैरे चालू होत्या, काय कळ वगैरे काय कमी नव्हती.
बर. बर. बर.
ते राहून राहून कळ यायची.
बर.
आता आमच्या गावाले 3-4 दिवसापूर्वी पाठी लागली कळे डॉक्टरांच्याकडे जाऊन. मग आम्ही असं ठरवलं की आज निर्णय घेतला आणि जाऊया आणि साहेबांची गाडी घेऊन काय नेमकं काय ते बघूया. मग त्यांनी मी आलो तेव्हा बाहेर झोपलो होतो तुमच्या इथे, त्यावेळी कळ मला जोरात मारत होती.
सहन होत नव्हती का?
होय, उलटं सुलटं व्हायचं.
हां, म्हणजे पेन किलर घेऊन सुद्धा सहन होत नव्हती.
नाही नाही नाही, बाहेरच्या गोळ्या औषधे घेतली काय तेवढ्यापुरतंच कमी यायचं.
बरं. हां.
आता मी तुमच्या इथे आता आत आल्यानंतर मला तुम्ही डोस दिले असा, ते 5-10 मिनटात लगट तुमचा
हां. पहिल्या डोसमध्ये किती किती वेळेत कमी झालं पहिल्या डोसला?
एक 5 मिनटातच तुमचा फरक पडला.
5 मिनिटातच फरक पडला. म्हणजे जे चालायला जमत नव्हतं, बसायला जमत नव्हतं, बसताना सुद्धा पाठीमागं वाकून बसायला लागायचं.
चालायला येत नव्हतं, बसायला जमत नव्हतं, पाठीमागं वाकून झोप बसत होतो.
बरं, आता तुम्ही कुठल्या स्थितीमध्ये बसलाय? पूर्ण ताट बसलाय, ताट बसलेला आहे.
आता मी पूर्ण ताट बसलो आहे.
तर आता तेवढं नाही दुखणं,
कंबरला वगैरे दुखायचं पण कमी आले आता.
मुरगा मारायचं पण कमी झालं, संपलायच विषय.
मुरगा मारायचा विशेष संपला आहे. हो,
मग तोंडात मळमळ वगैरे काय अशी वाटते काय अगोदर?
मळमळ नाही आता मला वाटत, मगाशी वाटत होती यायच्या अगोदरी वाटत होती,
म्हणजे या डोस घ्यायच्या अगोदर वाटत होतं आणि आता मळमळ पण कमी झाली.
मळमळ पण कमी आली आता.
हां, मग हे ह्याच्यापूर्वी अशा कुठल्या औषधानं कमी वाटलं होतं काय?
नाही नाही नाही, हे पहिल्यांदाच तुमचा एक 5-10 मिनटात रिझल्ट जाणवला.
हां.
डॉक्टरने इंजेक्शन करून बघितलं, सलाईन 10-12 झाल्या, काहीच फरक पडला नाही. तेवढ्यापुरतंच यायचं आणि परत हाय असं सुरूच राहायचं.
बर, म्हणजे आता तुमच्या दुखण्याबरोबर मळमळ उलटीचं सुद्धा प्रमाण तुम्हाला कमी वाटायला लागले, हलकं वाटायला लागले, बसायची इच्छा वाटायला लागली.
कमी वाटायला आता. मगाशी थुकी गळत नव्हती, मला आता थुकी गळते.
म्हणजे थुकीसुद्धा गिळता येत नव्हती, एवढं दुःख सहन होत नव्हतं.
हो,
आता थुकी गिळता यायला लागले, पाणी व्यवस्थित प्यायला यायला लागले,
पाणी प्यायला आलं आहे मला, चलाय पण आता जरा सप्प यायला लागलं.
सप्पे चालायला यायला लागले. बर, मग तुम्हाला ह्या औषधावर विश्वास आहे आता?
तुमच्या 100% विश्वास आहे मला, आता लगट जाणवलं.
बरं, मग हां, मग हे होमिओपॅथिक औषधाचं गैरसमज तुम्हाला लोकांनी सांगितले असतील, कदाचित माहीत असेल, वेळानं गुण येतोय, वेळानं गुण येतोय असं म्हणतात, किंवा दुखणं तरी काय वेळा लवकर थांबत नाही.
हो, थांबा नाही थांबा नाही,
तर इंजेक्शन पेन किलरनं जे दुखणं किती वेळानं थांबतंय बघितलं, तुम्ही अनुभव घेतलेला आहे?
एक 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 दीड तासानंतर न कळत ते बी कळ कमी येते ना नॉर्मली, असं 100% जाणलं नाही.
एक दीड नॉर्मली. आणि असं ह्या आमच्या पेन किलर म्हणजे आमचे जे काय औषधानं तुम्हाला काय डोस दिलेला आहे, मी तुम्हाला काही प्रश्न विचारायच्या अगोदर मी डोस दिला की प्रश्न विचारल्यावर?
नाही, तुम्ही विचारलं काय काय पहिले केले,
तर प्रश्न पहिला डोस जो दिला तर प्रश्न विचारायच्या अगोदर दिला की प्रश्न विचारल्यानंतर?
प्रश्न विचारायच्या अगोदर दिला. मी खाल्ल्यानंतर तुम्ही विचारलं कमी आहे काय?
हां, मग तो प्रश्न मी तुमच्या बॉडी लँग्वेज काय आहे, तुमचं चालणं कसं आहे, बसणं कसं आहे, ह्याच्यावर मी तुम्हाला डोस दिला आणि त्याच्यावर तुम्हाला 5 मिनिटात कमी झालं.
होय, ते सगळं त्याच्यावर डोस दिला. हो
मग ह्याचा अर्थ की तुम्हाला की कुठलेही प्रश्न न विचारता होमिओपॅथिक औषध उपचार ज्यावेळेला व्यवस्थित जर का दिले, म्हणजे तुम्हाला अनुभव आला असेल तर ते काही न विचारता सुद्धा आमचं औषध काम करतं.
हो, मला तरी आता 101% आता जाणवलं की आता पोटातली कळ तरी जवळजवळ 90% कमी आली.
काय बोलायची काय गरज नाही. माझ्याकडे येऊन किती वेळ झाला?
तुमच्याकडे येऊन एक अर्धा तास झाला.
अर्धा तास?
हो.
म्हणजे नाही, बाहेर नव्हे, आत बसून.
आत बसून 15-20 मिनिटं झाली.
15-20 मिनिटात तुम्हाला 90% कमी झालं.
हो हो.
असं कधीच कधीच अनुभव आला?
कधीच नाही अनुभव.
पहिल्यांदाच अनुभव आला.
पहिल्यांदा झाला.
बरं, तुमच्या गावचे पण असंख्य पेशंट आमच्याकडे येऊन गेलेले आहेत.
तुमच्या एक आमच्या इथे जवळजवळ 12-13 जण येऊन गेल्यात, त्याच्यापेक्षा जास्त आले असतील.
हां. म्हणजे तुम्हाला सांगितलेले 12-13 लोकांनी.
हो, मला 2-3 दिवसात घरी आले.
हां.
तू मार्केट यार्डच्या समोर भडगाव रोडला कळेकर डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे जा म्हणून मला आता 4-5 दिवस लोक सांगत होते.
हं. हां.
माझं ते 4-5 दिवसापूर्वी इथं तर मला जरासं लवकरच बरं वाटत.
हं. बरं. मग तुम्ही लोकांसाठी हे काय सांगू शकणार आहे की होमिओपॅथिक उपचार?
होय, मी इथनं पुढे ज्याला जे कोण मूतखडा असू दे, काय प्रॉब्लेम असला ते याचा तर पहिले सांगणार आहे किंवा माझी गाडी घेणार आणि मी तुम्हाला तिथनं घेऊन येतो चला म्हणून सांगणार आहे.
हं. हां. ठीक आहे. तर आमच्याकडे उपचार हे सर्दीपासून संपूर्ण कॅन्सरपर्यंत होतात आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत काही ॲडव्हर्टायझिंग वगैरे केलेलं नाही. तुमच्यासारख्या काही लोकांनी सांगितले की बाबा अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं हे करा, म्हणून मी आज पहिल्यांदा तुमचे मी हे व्हिडिओ बनवतो आहे. हां, ह्याच्याबद्दल तुम्ही जे काय व्हिडिओ बनवायला दिला आहे त्याच्याबद्दल मी आभारी आहे तुमचा. आणि ट्रीटमेंट घ्या तुम्ही. तुमचं आज संध्याकाळ पण तुम्ही नॉर्मल सगळं आता तुम्ही खाऊ पिऊ शकणार आहे, तुम्हाला उलटी मळमळ काही होणार नाही.
हो, मी सर तुम्हाला संध्याकाळी फोनच करणार आहे.
15-20 मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण नॉर्मल बसायला यायला लागले, तुमकी गिळायला यायला लागले, चालायला यायला लागले.
हो,
ह्याचा अर्थी आपलं औषधांचं काम चालू झालेलं आहे.
100% 100%.
आणि तुम्ही जे जसं सांगितले त्या पद्धतीने घ्या औषध. भविष्यकाळामध्ये कुठल्याही प्रकारच्या काही होऊ देत, कुठलाही आजार असू देत, आपल्या औषधांना निश्चित कमी करायचा आम्ही प्रयत्न करू.
ठीक आहे, Okay sir.
धन्यवाद. धन्यवाद.